आपण पाहत आहात national circle news.
Amravati जिल्ह्यातील मेळघाटातील धारणी तालुक्यात चाकर्दा येथील चार मार्च मंगळवार रात्री नऊ वाजता मोठी आगीची घटना घडली. या आगीत एकाच वस्तीतील सातहून अधिक घरे पूर्णतः जळून खाक झाली, तर इतर दोन घरांचेही मोठे नुकसान झाले आहे. आग इतकी भीषण होती की काही क्षणातच संपूर्ण वस्ती आगीच्या जाळांनी वेढली गेली. बरेच नागरिक घरी नव्हते, त्यामुळे जीवितहानी टळली, परंतु संपूर्ण संसार उद्ध्वस्त झाले आहे. या भीषण आगीत घरातील भांडी, गॅस सिलेंडर, कपडे, दुचाकी, जीवनावश्यक वस्तू, अन्नधान्य आणि शेतातून आणलेली तूरही जळून खाक झाली. कठोर परिश्रमाने बांधलेली घरे एका रात्रीतच पूर्णतः उद्ध्वस्त झाली. त्यामुळे अनेक कुटुंब रस्त्यावर आले आहे. घटनेच्या वेळी अनेक घरमालक कामानिमित्त बाहेर होते, त्यामुळे जीवितहानी टळली. पण जेव्हा ते घरी परतले तेव्हा त्यांना त्यांची घरे राखेत रूपांतर झालेली दिसली. या अपघातानंतर स्थानिक प्रशासन व गृहनिर्माण विभागाने तातडीने मदत जाहीर करण्याची मागणी केली आहे. घरकुल योजना, कामगार कल्याण योजनेअंतर्गत मिळ मदत मिळावी, तसेच घरकुल वस्तूंची तात्काळ तरतूद करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. सरकारी मदतीबरोबरच सामान्य नागरिक, सामाजिक संस्था व स्वयंसेवी संस्थेकडून मदतीचे आवाहन केले जात आहे. प्रशासनाने जलद पंचनामा करून बाधितांना तात्काळ मदत करावी अशी मागणी सुद्धा होत आहे. नॅशनल सर्कल न्यूज मेळघाटकरिता प्रतिनिधी अक्षय अथोटे.